आपण आता सर्व करूया. भाजीसाठी लागणारे साहित्य सांगते मी तुम्हाला. इथे मी खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे भाजलेले, मिरच्या 4-5, कोथिंबीर, जिरे, लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा आणि ताजी ताजी आपली दोडकी. पूर्ण शीर काढून घ्यायची आहे. चालेल, पूर्ण अशी फोडून काढायची, आलं काढायची. इथे मी आता आपले दोडके कापून घेणार आहे. या प्रकारे आपण चिरून घेणार आहोत. दोडकी सगळी चिरून घेतली आहे. आता आपण ही पाण्यात टाकूया, म्हणजे काळी पडणार नाही. हे सगळं बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. पाणी टाकून असं आबडधोबड वाटून घ्यायचं. आपण बारीक करून घेतलं आहे. मी कढई गरम झाली आहे, आता तेल टाकूया. इथे आपण मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडू देऊ. जिरे, त्यानंतर आपण बारीक केलेला हा मसाला टाकूया. छानपैकी परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हळद, कांदा लसूण मसाला ॲड करणार आहोत. त्यानंतर तसेच अंबारीचा संडे मसाला टाकणार आहोत, जेणेकरून भाजीला छान चव येते. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही नक्कीच मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या आहेत. मी हरभऱ्याची भिजवलेली डाळ टाकणार आहे, ही पण छान परतून घेऊया. आपण आता दोडकीच्या फोडीवर टाकून घेऊया. हे पहा, चवीनुसार मीठ टाकूया, 1 चमचा. हे पहा, आता शिजण्यासाठी आपण थोडंसं अर्धा वाटी काय शिजली आहे. तर भाजी शिजल्यानंतर आपण छानपैकी थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घेऊया, हातावर चोळून घेऊया, थोडीशी टाकून घेऊया, त्यामुळे भाजीला चव आणखीन वाढते. पण आता सर्व करूया.